तुम्ही जर का युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोग ची परीक्षा, यू पी एस सीची परीक्षा ज्याला म्हटलं जातं, सिव्हिल सर्व्हिसेस एक्झाम म्हटलं जातं, ती परीक्षा पूर्ण केल्यानंतर आणि त्याच्यात अर्थातच त्याचे प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यूचे टप्पे झाल्यानंतर, की जे मी जेवढ्या सहज सांगतोय तेवढे सहज मुळीच नाही आहेत. लोकांचं आयुष्य जातं, आयुष्य म्हणजे तिशी तुमची ओलांडली तर जवळपास आयुष्य गेल्यातच जमा आहे, त्यामुळे त्या अर्थानं आयुष्य जातं. कोणी प्रिलिमला अडकतं, कोणी मेन्सला अडकतं, कोणी इंटरव्ह्यूपर्यंत जातं आणि परत येतं. आणि त्या दिल्लीतल्या धौलपूर हाऊसच्या इमारतीला जाऊन काही जण यशाचे फोटो काढतात आणि काही जण अपयशाची एक बोचरी जाणीव, खास करून तो शेवटचा अटेम्प्ट असेल तर ती बोचरी जाणीव घेऊन जातात, करिअरच्या वेगळ्या मार्गाला लागतात. पण आयुष्यभर धौलपूर हाऊसमधला तो दिवस, तिकडचे अनुभव हे चर्चेचे विषय राहतात. ती एक आठवण असते, कुणासाठी हळूवार प्रेमाची, यशाची, कुणासाठी खोलवर जखम करणारी अपयशाची. आणि जर का याच्यातून पुढे जाऊन तुम्ही पुढे गेला तर तुमचं जे ट्रेनिंग होतं ते ट्रेनिंग होतं लाल बहादूर शास्त्री अकॅडमी मसुरीला. आणि या अकॅडमीचं बोधचिन्ह, त्याच्यामधलं जे बोधवाक्य आहे ते आहे शीलम परमभूषणम. शीलम परमभूषणम म्हणजे काय? शील, आता शील या वेगवेगळ्या प्रकारे ते बघता येतं, मात्र चरित्र, चारित्र्य आणि प्रामुख्यानं त्याच्या अनुषंगाने येणारी तुमच्यातली शालीनता, करुणा, कर्तव्यनिष्ठता, शिस्त, समर्पण भावना असे त्याला अनेक छटा आहेत. सैनिकासाठी शील याच्या बाबतीत शौर्य, देशभक्ती आणि मर मिटने की तयारी या अर्थानं शील बघितलं जाईल. एखाद्या सरकारी अधिकाऱ्यासाठी आपण जनतेचे सेवक आहोत, त्याची आपल्याला आपल्याला मिळालेल्या अधिकारांचा वापर त्याच्यासाठी करायचा आहे, अशा प्रकारचा विचार हा त्याच्यासाठीचा शील असेल. एखाद्या पोलिसासाठी कोणत्याही दबावाला भीक न घालता गुन्हे उघडकीस आणणं आणि त्यासाठी प्राणांची बाजी प्रसंगी लावावी लागणं हे शील असेल. आणि आपल्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांसाठी देशाने दिलेले अधिकार, लोकशाहीचे अधिकार वापरत असताना जबाबदारीचं भान ठेवून वर्तणूक करणं, निवडलेल्या क्षेत्रात चांगल्या प्रकारे पुढे जाण्याचा प्रयत्न करणं आणि देशाच्या लौकिकात भर घालणं आणि एक चांगला नागरिक म्हणून देशाचं नाव उन्नत करणं हे आपलं शील आहे. मी जसं म्हणालो तसं शील या शब्दाच्या विविध कॅटेगरीज तशा ठरवता येतील, पण या सगळ्याचा एक सार नक्की आहे, तो म्हणजे प्रामाणिकपणा, शिस्त, वाईट आचरणापासून बाजूला राहणे, शिस्त बाळगणे, भ्रष्टाचार न करणे, या सगळ्यासह शील तयार होतं. शीलम परमभूषणम असं या मसुरीतल्या लाल बहादूर शास्त्री अकॅडमीचं बोधवाक्य आहे. आणि ते जरा पूजा खेडकर यांच्यासमोर तो लोगो ठेवून त्यांना सांगण्याची गरज आहे की हा असा लोगो दिसतो आणि इथे हे जे दिसतंय खाली लिहिलेलं बोधवाक्य ते तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज आहे. शक्य झाल्यास तुमच्या मोबाईलवर वॉलपेपर म्हणून ठेवण्याची गरज आहे. माझ्या मोबाईलवरती मला तर खरंच आवडलेला आहे लोगो हा. कधी काळी इच्छा होती माझी, शक्य झालं नाही, पण आज ह्या लोगो या निमित्तानं जेव्हा बघितला तेव्हा मला कळलं. खाली लिहिलेलं Lal Bahadur Shastri National Academy of Administration Mussoorie आणि शीलम परमभूषणम. छान लोगो या खरं तर ठेवला पाहिजे मोबाईलवरती, दरवेळी तुम्हाला जाणीव करून देईल शील म्हणजे काय असतं ते. नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय Pudhari न्यूजच्या यूट्यूब चॅनलवर हा आपला कार्यक्रम charcha tar honarach. आणि का नाही होणार? तुम्ही परीक्षा कशी पास झाला त्याच्यावरती मी नंतर येईल, पण समजा तुम्ही युपीएससी परीक्षा पास झालेला आहात, तुम्ही ज्या प्रीमियर सर्व्हिसेस मानल्या जातात I S, I F S, I P S, याच्यापैकी I एसमध्ये ज्याला सुपर सर्व्हिस मानलं जातं त्या सर्व्हिसमध्ये तुम्ही येता, त्यानंतर तुमचा प्रोबेशन असतो, तुम्ही कोणाकडे तरी पहिल्यांदा प्रशिक्षण घेता, काम करता आणि नंतर तुमचं करिअर नेहमीच्या सरकारी टप्प्यानुसार पुढे जात जातं. त्या प्रशिक्षणाच्याच टप्प्यामध्ये तुम्हाला गाडी, घोडे, बंगला, नोकर, चाकर इथपर्यंत तुमची हद्द जाते की तुम्ही जिथे प्रशिक्षणासाठी पुण्यामध्ये असता तिथल्या अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्याच्या गोष्टींवरती, म्हणजे ते कार्यालय असतं तिथले जे काही घटक असतील त्याच्यावरतीच तुम्ही दावा करण्याचा प्रयत्न करता. मी येण्याच्या पूर्वी मला घर, गाडी, ट्रॅव्हल वगैरेची व्यवस्था करा, नंतर मला शक्य होणार नाही, तुम्हीच काय ते बघा, असं तुम्ही लगेच आदेश झोडू लागता, ज्याचे व्हॉट्सअप चॅट अवेलेबल आहेत. आणि याच्यासह आणखी अनेक कारनामे ज्याबद्दल या व्हिडिओमध्ये हे येईल समोर. आपण बोलतोय पूजा खेडकर यांच्याबद्दल. पूजा खेडकर या दोन हजार तेवीसच्या बॅचच्या I S अधिकारी आहेत. सध्या तरी आपण तसं म्हणूया, अजून त्याच्याबद्दल आता खूप गोष्टी पुढे येत आहेत, पण ते I S अधिकारी आहेत, फॅक्ट म्हणजे ते I S अधिकारी आहेत. पुण्यामध्ये त्यांचं प्रशिक्षण सुरू असताना जिल्हाधिकाऱ्यांकडनं जी तक्रार करण्यात आली राज्य शासनाला, ज्याची माहिती नंतर विजय कुंभार यांना सुद्धा मिळाली, जे माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत, त्यातून हे यश आणि त्या यशासाठीचं मूळचं कोंदण जे संस्कारांचं असतं, शिस्त या अर्थानं मी म्हणतोय, जबाबदारी या अर्थानं मी म्हणतोय, त्याचा वाव जर, जर का त्याचा अभाव असेल तर काय होतं हे या सगळ्या मधल्या घट घटनांमध्ये बघायला मिळालं पूजा खेडकर यांच्या बाबतीत. पुण्यामध्ये ज्या गोष्टी झाल्या त्या त्याचा एक भाग म्हणता येतील, अशा नंतर अनेक गोष्टी पुढे येऊ लागल्या. म्हणजे उदाहरणार्थ I S झाल्यानंतर तुमच्यामध्ये शालीनता, शिस्त, नम्रता आणि आपल्या सहकाऱ्यांप्रतीमध्ये ज्युनियर का असेना ती नसेल तर त्या बाबतीत तर त्या टीकेच्या धनी आहेतच.
पण नंतर ज्या गोष्टी बाहेर येऊ लागलेल्या आहेत त्याचा अर्थ जोडायचा म्हटला, मी पुन्हा एकदा म्हणतोय, फॅक्टचा अर्थ जोडायचा म्हटला तर पूजा खेडकर यांची प्रत्यक्षात ती परीक्षा पास होणं या बाबतीतच प्रश्नचिन्ह उपस्थित व्हायला लागलेली आहेत. आणि ती मी एकटा बोलत नाहीये, सगळ्या मीडियाच्या सगळ्या रिपोर्ट्समध्ये तेच येत आहे. ज्या विविध कॅटेगरीतून तुम्हाला बघावं लागतं. एक सिंपल कॅटेगरीमध्ये तुम्ही जाता, तुम्ही जनरलचे स्टुडंट असता, प्रिलिम मेन्स इंटरव्ह्यू काय तुमचा ऑल इंडिया रँक लागतो, त्यानुसार तुम्हाला सर्व्हिस मिळते, विषय संपला. नंतर जेव्हा तुम्ही इतर सवलतींचा लाभ घेता, ज्या सवलती या रिप्रेझेंटेशनसाठी दिल्या जातात, या भारतीय सुपर सेवेमध्ये या जी सगळ्या सव्वीस अठ्ठावीस सर्व्हिसेस आहेत त्यामध्ये सगळ्यांचा समावेश असावा, सर्व महत्त्वाच्या जाती समूहांचा असावा, डिफरंटली एबल्ड किंवा दिव्यांगांचा असावा, यासाठी उदार मतवादाने लोकशाही प्रक्रियेने देण्यात आलेल्या या सवलती आहेत. कारण अपंगांचा सुद्धा सहभाग पाहिजे, मागास समाजातून आलेल्यांचा सुद्धा सहभाग पाहिजे आणि रक्ताचं पाणी करून अशा सर्व समाजातून मुलं मुली जेव्हा या सर्व्हिसेससाठी झटत असतात त्यावेळी आपण मात्र एका अशा घरातून येता ज्या घरामध्ये संपत्तीचे पाट वाहत आहेत. कोणते पाट वाहत आहेत? तर हे पाट वाहत आहेत. हे बघा, त्यांच्या वडिलांची संपत्ती, कुटुंबियांची, त्या अर्थानं वडिलांची, त्यांनी एका ठिकाणी दावा केलाय की आईवडील स्प्लिट झालेले आहेत, अर्थात हा वादग्रस्त आहे. एकशे दहा एकर कृषीभूमी, सहा दुकानं, नऊशे ग्रॅम सोनं, सतरा लाख सोन्याची सोन्याचं घड्याळ, ऑडी समवेत चार लक्झरी गाड्या, शेतीच्या द्वारे अठ्ठेचाळीस लाख वार्षिक उत्पन्न. हे त्यांचं नाही, त्यांच्या कुटुंबियांचा किंवा त्यांच्या वडिलांचा म्हणतोय. वडील हे त्या अर्थानं कुटुंबाचा भाग आहे आणि आई वडील स्प्लिट झाले तरी सुद्धा वारसा हक्कानं त्यांच्यापर्यंत ती संपत्ती येते, त्यामुळे हा मुद्दा महत्त्वाचा आहे. दोन प्रायव्हेट कंपन्यांमध्ये पार्टनरशिप वडिलांची. पूजा खेडकर यांची स्वतःची सतरा कोटीची संपत्तीचा दावा मी ज्या न्यूज रिपोर्टला फॉलो करतोय त्याच्यातून येतोय. पूजा यांच्या वडिलांकडे साठ कोटींची संपत्ती, मी जो रिपोर्ट फॉलो करतोय. अशा संपत्तीच्या घरातून तुम्ही येता आणि तुम्ही परीक्षा पास होण्यासाठी काय म्हणता, तर आम्ही नॉन क्रिमी लेअरमधून आहोत. विचार करा, आता इथे नॉन क्रिमी लेअरचा तुम्हाला बेनिफिट मिळाला कारण त्यासाठी गुणांची सवलत असते. पहिली गंभीर चूक ठरू शकते ही, आणि मी शकते हा शब्द यासाठी वापरतोय कारण अजून या गोष्टी शेवटी युपीएससीला ठरवायच्या आहेत. पंतप्रधान कार्यालयाने याबद्दलचा अहवाल मागवला अशी सुद्धा बातमी आलेली आहे. तो पहिल्यांदा तुम्ही एकतर गरिबीची थट्टा उडवली, तुमच्याकडे प्रचंड प्रमाणातला पैसा उपलब्ध असताना, श्रीमंतीबद्दल ना नाहीये, ती श्रीमंती कशी आली आणखी पुढचा मुद्दा पण मी पसार सगळाच म्हणजे अख्खी म्हणजे प्रचंड कथाच होईल मोठी, मी त्याच्यात त्यामुळे शिरत नाहीये. श्रीमंतीचा वाद वाद नाहीये, श्रीमंतांनी सुद्धा परीक्षेला बसावं, आपल्या मेरिटने त्याच्यात निवडून यावं. तुम्ही गरीब असल्याचा दावा केलात आणि त्या त्यासाठी तुम्ही म्हटलं की आई वडील वेगळे राहतात, मग त्या अर्थानं तुम्ही स्वतःची संपत्ती शून्य दाखवली असं सुद्धा रिपोर्ट येत आहे. आणि हे झाल्यानंतर पुढचा अतिशय गंभीर बाब बघा, तुम्ही पहिल्यांदा नॉन क्रिमी लेअरचा फायदा, त्यानंतर तुम्ही अपंगत्वाचा दावा केला, तुमच्या डोळ्यामध्ये काही डिफेक्ट असा तुम्ही दावा करताय असं सुद्धा रिपोर्ट्स आलेले आहेत.
आणि त्यासाठीच्या ज्या टेस्ट असतात, तुम्ही एकदा परीक्षा सगळे पास झालात की तुमची मेडिकल टेस्ट होते, त्याच्यावेळी सहा ते सात वेळा त्या टेस्ट असून सुद्धा तुम्ही गेला नाहीत. एकदा गेला त्यावेळी तुम्ही फक्त अर्धा प्रमाणात ती टेस्ट पार पूर्ण केली, पारित केली नाही म्हणत मी, पास नाही केली, पूर्ण केली, अर्धीच पूर्ण केली, बाकीची ती झाली नाही, ती डिस्प्युटेड आहे. आता इथे थोडासा मी ट्रॅक थोडासा बदलतो आणि पुन्हा पूजा खेडकर यांच्या विषयावर येतो. हे सगळं होत असताना जी युपीएससीची सिस्टीम आहे ती काय करत होती? जर का त्या क्रिमी लेअर आहे की नाही हे नीट स्पष्ट होत नसेल, त्यांच्या मेडिकल टेस्ट पूर्ण झाल्या नसतील, हे सगळं जर का गोष्टी असतील तर सगळं फायनल कन्क्लुजन करून मी हे समजू शकतो ऑल इंडिया रँक दिला जातो. मला सुद्धा ती प्रोसेस माहिती आहे. ऑल इंडिया रँक दिल्यानंतर प्रशिक्षण वगैरे होऊन ह्या सगळ्या गोष्टी होत असताना डेप्युटेशन त्यांना देण्यात आलं प्रशिक्षणासाठी जो पुण्यामध्ये जे होम काडर म्हटलं जातं ते सहजासहजी मिळत नाही. आता किती आता याच्यात छोटे मोठे कितीतरी ट्रॅक्स आहेत. तुम्हाला तुम्ही महाराष्ट्रातून जेव्हा समजा I S झाला तुम्ही सहजासहजी तुम्हाला महाराष्ट्र मिळत नाही, महाराष्ट्रामध्ये तुमचं त्यातून होम डिस्ट्रिक्ट तर त्याहून मिळत नाही. माझा एक मित्र आहे तो तो मणिपूरमध्ये त्याची सुरुवात झाली आणि त्याचं आयुष्यभर आता मणिपूर काडर असणार आहे. फार कमी लोकांना ते मिळतं, हरकत नाही. पुन्हा तो छोटा ट्रॅक आपण वेगळा जरा सोडून देऊया, तोही मिळाला. चला आता तुम्हाला कसं मिळालं आपल्याला माहीत नाही, हे मिळत नाही, पण ते पूजा खेडकर यांना मिळालं. अशा ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना युपीएससी काय करतंय? आणि म्हणून मी पूजा खेडकर या विषयाला येताना मी अजून विसरलो नाही, पण युपीएससी बद्दल यासाठी बोललं पाहिजे. भारतातल्या सर्व्हिसेसच्या सगळ्या स्पर्धा परीक्षांकडे बोट दाखवत असताना ज्यांचं उदाहरण दिलं जातं तो परमेश्वरी अवतार म्हणजे युपीएससी आहे. धोलपूर हाऊसची ती बिल्डिंग आणि ते युपीएससी आहे की बघा त्यांचं शेड्युलिंग कसं असतं, कॅलेंडर कसं असतं, शिस्त काय असते, पेपर कसे वेळेत त्यांचे येतात, प्रश्नपत्रिका फुटत नाहीत, परीक्षा होतात, रिझल्ट लागतो, नियुक्त्या होते, दर वर्षाला दोनदा या गोष्टी होत असतात. आणि त्या सुप्रीम ठिकाणच्या परीक्षेच्या या सगळ्या प्रक्रियेनंतर एका व्यक्तीबाबतीत या गोष्टी समोर आलेल्या आहेत. ही आता पुढे आली, ती सुद्धा त्या पूजा खेडकर यांच्या या जो काही प्रताप झाला त्याच्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी कंप्लेंट केली म्हणून हे सगळं बाहेर आलं. हे नसतं झालं तर काय? त्यामुळे युपीएससी बद्दलचाही प्रश्न इकडे गंभीर आहे. युपीएससीला यावर लक्ष घालावं लागेल. हा अपवाद ठरावा, हा नियम होऊ नये, हा अपवाद ठरावा आणि वेळीच त्या हे जे छिद्र बनत असेल तर त्याला वेगळीच बुजवलं पाहिजे. हा युपीएससीचा एक मुद्दा मला फक्त कव्हर करायचा होता. पुन्हा आपण पूजा खेडकर यांच्यावर येऊया. आपण पहिल्यांदा बघितलं त्यांनी क्रिमी लेअर, नॉन क्रिमी लेअरचा फायदा घेतला, दिव्यांग असल्याचा सुद्धा दावा केला, जे त्यांच्या रील्समध्ये त्यांचे जे त्या बऱ्यापैकी सोशल मीडियावर ऍक्टिव्ह आहेत. पुन्हा एकदा आपल्याला पर्सनल आयुष्याशी देणं घेणं नाही, रील्स बनवा, ट्विट लिहा, काही असेल ते तुमच्या नियमात बसेल असेल तसं करा, पण तुमच्या त्या जीवनमानावरून तुम्ही जी नॉन क्रिमी लेअरचा मुद्दा असेल, गरीब असल्याचा मुद्दा असेल किंवा तुमच्यातल्या व्यंगत्वाचा मुद्दा असेल, हे लागू होत नाही असं दिसतंय.
आणि हे सगळं झाल्यानंतर त्यांना मिळाली सर्व्हिस, I एसची सर्व्हिस. I A S लोकांना कदाचित यू पी एस सी आणि I S फक्त त्यांना म्हणजे I S एक प्रताप माहिती आहे बऱ्यापैकी, आता सगळ्यांना माहिती आहे I S केवढी मोठी ताकदवान सर्व्हिस आहे ती. I P S जिल्ह्यामध्ये जिल्हा न्यायदंडाधिकारी म्हणजे I S असतो. प्रसंगी I P S जे एकाच बॅचचे असतील, एकाच वर्षात पास झालेले, पण टेक्निकली I S हा सुपिरियर ठरतो. विचार करा आय एसची काय ताकद आहे. आणि अशा ठिकाणी ज्यांचं करिअर सुरू झालेलं आहे त्या पूजा खेडकर आल्या आल्या आपण आय एसमध्ये जवळपास दहा पंधरा वीस वर्षांचा अनुभव झालेला आहे, अशा थाटात वावरू लागल्या, आदेश देऊ लागला. त्यांच्याबद्दलच्या ज्या तक्रारी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये सबऑर्डिनेट्स बरोबर योग्य प्रकारे न वागणं किंवा त्यांना ज्या प्रकारे शब्दप्रयोग केलेले आहेत ते न करणं, अशा प्रकारचे सुद्धा त्यांच्यावरती आरोप झालेले आहेत असं रिपोर्टिंग आहे. हे झाल्यानंतर त्यांना आता वाशिममध्ये बदली करण्यात आली. ती बदली सुद्धा कोणत्या कारणामुळे हे शासनानं स्पष्ट केलं नाही. पुन्हा इकडे डिफेंड का केलं जात आहे त्यांना? जर का शिस्तभंगाची कारवाई असेल तर तसं यावं, तेही झालेलं नाहीये. ती एक केवळ ऑफिशियल प्रोसेस म्हणूनचा भाग दाखवलेला आहे. आणि यानंतर मीडिया जेव्हा त्यांच्याबद्दल विचारायला गेला त्यावेळी त्यांनी सांगितलं की नियमांनुसार त्या माध्यमांशी बोलू शकत नाही म्हणून त्या कमेंट करणार नाही. नियमांची त्यांना अशा प्रकारे आठवण झाली यासाठी त्यांचं अभिनंदन. आणि या बाबतीत जेव्हा त्यांच्या मातोश्रींशी बोलण्याचा प्रयत्न केला मीडियानं, त्यांच्या घरी गेले आणि जे एक आलिशान घर आहे असं उघडपणे दिसून येतंय, तिथे त्या त्यांच्या मातोश्रींनी पत्रकारांना पळवून लावण्याचा प्रयत्न केला, एका कॅमेरामॅनचा कॅमेरा फोडण्याचा प्रयत्न केला. आता या ज्या मातोश्री आहेत त्या त्यांना अतिशय विनम्रपणे अभिवादन करून नम्रपणे त्यांना हे सांगावं असं वाटतं की ज्यावेळी आपल्या कन्या ज्या की पूजा खेडकर या मोठ्या पदावरती आल्या, परीक्षा ऑल इंडिया रँक आला असेल आणि आपली मुलगी I S पदासाठी निवडली झाली, भरपूर बातम्या आल्या असतील आणि तुमच्या बंगल्यावरती किंवा तुमच्या घरामध्ये असेच पत्रकार आले असतील फोटो काढायला, तुमचे फोटो काढताना पेढा भरवताना, तेव्हा गोड वाटलं की नाही तुम्हाला? तेव्हा पूजा खेडकर यांच्या तोंडात पेढा भरवताना तुम्हाला बरं वाटलं की नाही की आपले किती फोटो काढले जात आहेत, कसं शूट केलं जात आहे, कशा बातम्या येत आहेत? मग जशी ती प्रसिद्धी हवी असते तशी ही ही सुद्धा त्याचं देणंच आहे. त्या गुलाबाचे हे काटे आहेत, ते काटे तुम्हाला लागणार, बोचणार, त्याला काही पर्याय नाही आहे. त्यामुळे पण ठीक आहे, ह्या ही सवय आता पूजा खेडकर यांना सुद्धा होईल. तुम्ही सुद्धा आता पब्लिक फील्डमध्येच आहात आणि जेव्हा तुम्हाला सांगतो त्यावेळी आम्ही सुद्धा माध्यमातले लोक सुद्धा अशा प्रकारच्या शिव्या खात असतो, त्यामुळे तुम्ही पण आता पब्लिक डोमेनमध्ये आलेला आहात, तुमची सुद्धा स्क्रुटिनी होणार आहे. पण या सगळ्याच्या दरम्यान जर का ही प्रोसेस अशी सच्छिद्र असेल किंवा ही अशी प्रोसेस त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स असतील पूजा खेडकर यांच्या नियुक्तीच्या बाबतीत, तर आपण ही कल्पना करू शकतो का याचा अर्थ एका व्यक्तीची संधी गेली असा आपण विचार केला तर त्यांच्या रँकच्या आसपास ज्या कुठल्या व्यक्तीचा रँक होता, स्त्री पुरुष किंवा थर्ड जेंडरच्या कुठल्याही व्यक्तीचा, अशा व्यक्तीची संधी गेली, त्यानंतर कदाचित तिचा तो शेवटचा अटेम्प्ट असेल, असे असंख्य मुद्दे उपस्थित राहू शकतात, त्याचा आपण विचार केला का?
दुसरी गोष्ट, पूजा खेडकर यांच्या थोड्याशा घाई केल्यामुळे, पॉलिटिकली करेक्ट न वागल्यामुळे असा सगळा प्रकार तरी समोर आला. पण ही I A एसची सरंजामदारी मी पुन्हा नियम म्हणून मानत नाही, भरपूर चांगले अपवाद आहेत, पण तरीसुद्धा गेल्या काही काळामध्ये हे दिसून आलेलं आहे की नंतर प्रकृती प्रवृत्ती बदलते, भाषा बदलते. कितीतरी एम पी एस सी करणारी मुलं मुली सांगत असतात किंवा यू पी एस सीवाले की आमची कुणी सहकारी जर का अधिकारी झाले की नंतर त्यांची बॉडी लँग्वेज बदलते, ओळख दाखवत नाहीत, ते वेगळ्या सर्कलमध्ये जातात. वेगळ्या सर्कलला जाण्यामध्ये काही हरकत नाही, अर्थातच तुम्ही आय झालेला आहे, तुमचा एक स्तर आता वाढलेला आहे, पण ते होत असताना तुमच्या मुळांपर्यंत तुम्ही राहणार की नाही, तुमच्या जमिनीवर पाय तुमचे राहणार की नाही, कारण शेवटी युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन असा त्याचा शब्द आहे, लोकसेवा आयोग आहे, इंडियन ॲडमिनिस्ट्रेशन सर्व्हिस आहे ती. अन्यथा जी I C S service जी त्याच्या आधी ब्रिटिशांची होती त्याच्यात आणि तुमच्यामध्ये, कारण त्यांना बाबू तयार करायचे होते रूल करण्यासाठी, ते गेल्यानंतर ही परीक्षा जेव्हा ही सगळी सिस्टीम तयार झाली त्याच्यामागची अपेक्षाच आणि लाल बहादूर शास्त्रींचं नाव देण्यात आलेलं आहे त्या अकादमीला ज्याच्यातून I S बाहेर पडतात. विचार करा, ते लाल बहादूर शास्त्री की जे गेल्यानंतर जेव्हा त्यांची संपत्ती बघितली त्यावेळी एक गाडी होती जिचं कर्ज सुद्धा उरलं होतं. आज पूजा खेडकर या ऑडीतून फिरतात, त्याच्यात त्यांना एवढी हौस असते की त्यांना तो अँबर लॅम्प सुद्धा लावायचा असतो, जो इतका लवकर लगेच अधिकाऱ्याला वापरता येत नाही, तो त्यांना लावायचा असतो खाजगी गाडीवर. पण ज्या लालबहादूर शास्त्रींच्या नावाने ही अकॅडमी ज्याच्यातून त्या बाहेर पडल्या, त्या लालबहादूर शास्त्रींकडे एक गाडी उरली होती ते गेल्यानंतर, ज्याचे कर्जाचे हप्ते सुद्धा फेडायचे होते, त्यांच्या बायकोने फेडले. असे आदर्श असणाऱ्या देशातल्या सर्व्हिसेसमधून तुम्ही बाहेर पडता आणि तुम्ही जेव्हा अधिकारी होता त्यावेळी तो अधिकार लोकसेवक म्हणून आहे. तुम्ही ती लोकांच्या सेवेसाठी दिलेलं सर्वोच्च पद आहे आणि तुम्हाला त्यासाठी जे प्रिव्हिलेजेस दिलेले आहेत, कारण तुम्ही जास्तीत जास्त काम करता यावं. तुम्हाला गाडी यासाठी दिलेली आहे कारण तुम्ही अधिक वेगानं लोकांपर्यंत पोहोचता यावं. तुम्हाला घर बंगला यासाठी दिलेला आहे कारण तुमच्या बेसिक नेसेसिटीची काळजी सरकारनं घेतलेली आहे. तुम्हाला उत्तम पगार सातवा वेतन आयोग, आठवा वेतन आयोग दिलेला आहे कारण तुम्हाला त्यामुळे इतर कोणत्याही आमिषांना तुम्ही बळी पडू नये. तुम्हाला निवृत्ती वेतन देण्यात आलेलं आहे कारण तुम्हाला निवृत्तीनंतरची चिंता असू नये. हे सगळं यासाठी कारण हे जे प्रचंड संख्येनं गरीब लोक आहेत त्यांची तुम्ही काळजी वाहाल, त्यांच्यासाठी चांगली धोरणं आणाल, आहे तो जिल्हा चांगल्या प्रकारे सांभाळाल किंवा ज्या पदावरती जाल त्याच्यातून न्याय द्याल त्या जबाबदारीला. पूजा खेडकर, मी तुमच्या या एका गोष्टींमुळे थेट तुमच्या कारकिर्दीबद्दल बोलू शकत नाही कारण सॅम्पल साईज खूप कमी आहे, पण त्यामुळे तुम्ही नक्कीच जबाबदारीला कितपत न्याय देऊ शकता याबद्दल शंका नक्की उपस्थित तुम्ही केलेली आहे. याच्या दोन भाग आहेत. एक, तुम्ही मुळात I S राहिला तर शंका नक्कीच उपस्थित झालेली आहे, पण इथे ज्या बाकीच्या घटना घडलेल्या आहेत विशेषतः तुमच्या परीक्षेच्या बाबतीतल्या आणि non creamy layer, P P W D म्हणजे पर्सन विथ डिसॅबिलिटीचा मुद्दा, हे पाहता मुळात हा या पदावर राहण्याचा तुम्हाला कितपत अधिकार आहे याबद्दल मला शंका आहेत.
त्याबद्दल यू पी एस सी आणि संबंधित ज्या प्रशासकीय यंत्रणा आहेत, पी एम ओने सुद्धा यात लक्ष घातलेलं आहे. त्यामध्ये जो काही निकाल लागायचा तो लागेलच, त्याचा आपल्याला स्वीकार करावा लागेल. पण या निमित्तानं त्या सगळ्या U P S C, M P S C, civil services अस्परंटच्या मनातला राग मात्र बोलून दाखवायची गरज होती. पूजा खेडकर, तुम्ही जर का व्हिडिओ बघणार असाल, तुमच्यापर्यंत पोहोचला तर पुन्हा एकदा लाल बहादूर शास्त्री अकादमीमध्ये मनाने जाऊन या. तुम्हाला तेव्हा तिकडे जे स्वतःच्या जबाबदारीच्या मूल्यभानाविषयीचे जे तुम्हाला प्रशिक्षण दिलं जातं तो तास आठवून बघा. तुमच्या रिसोर्स पर्सनने काय सांगितलं होतं ते आठवा, ती शपथ आठवा, आपल्या या जबाबदारीचं भान ठेवा. आणि तुम्ही I S असाल किंवा नसाल, मी शुभेच्छाही देऊ शकत नाही कारण तेही कॉम्प्लिकेटेड आहेत, पण तुम्ही I S काय, यापुढे तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये सिव्हिल नॉर्मल एक सिव्हिलियन म्हणून असाल, पण नम्रता, कामाबद्दलची कटिबद्धता आणि प्रामाणिकपणा हे तीन व्हॅल्यू स्कोर आहेत. बाकी सगळा फक्त भास आहे. त्या भासात तुम्ही रमू नये आणि स्वतःलाही अशा प्रकारे रमून स्वतःचा सुद्धा घात तुम्ही करून घेऊ नये, अशा तुम्हाला शुभेच्छा मात्र नक्की आहेत. पुढे जे काही होईल त्याचा निकाल लागणारच आहे, कारण आता सगळ्या गोष्टी पब्लिक डोमेनमध्ये आलेल्या आहेत. पब्लिक सर्व्हिस कमिशन आहे, सगळ्या गोष्टी पब्लिक डोमेन डोमेनमध्ये राहतील. पब्लिक है सब जानती है और जरूर जानेगी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर मला सांगा, तुमचेही मुद्दे येऊ द्या त्या कमेंट्समध्ये. आमचा हा नोटिफिकेशनचा तुम्ही सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील या व्हिडिओचे. pudhari news हा एक्सवरती म्हणजे ट्विटरवर आणि यूट्यूबवरती आहे, फेसबुकवर आहे, ते फॉलो करा. मी स्वतः फेसबुक आणि एक्सवर आहे, मला फॉलो करू शकता तुम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाहत राहा pudhari news.